गणपती फार्मसीमध्ये अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी. मौजे अकोली खुर्द, तालुका माढा इथे इतिहास आणि वारसा जल्लोषात साजरा करताना श्री गणपती फार्मसी कॉलेजने अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. महाविद्यालयाच्या मुख्य सभागृहात आयोजित या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रयत ज्युनियर कॉलेज घोटीचे प्राचार्य डॉक्टर के टी कांबळे यांची उपस्थिती होती. पारंपरिक दीप प्रज्वलनाने समारंभाची सुरुवात झाली. त्यानंतर डॉक्टर के टी कांबळे यांना मंचावर आमंत्रित करण्यात आले, जिथे त्यांनी भारतीय इतिहासातील अहिल्यादेवी होळकरांच्या उल्लेखनीय योगदानावर प्रकाश टाकणारे मुख्य भाषण केले. मावळ्यांची राणी म्हणून त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी त्यांच्या अनुकरणीय प्रशासनाबद्दल, सामाजिक न्यायासाठी त्यांची बांधिलकी आणि पायाभूत सुविधा आणि शिक्षणाच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल सांगितले. कार्यक्रमाची सांगता महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांच्या आभार प्रदर्शनाने झाली, ज्यांनी डॉक्टर के टी कांबळे यांच्या प्रबोधनात्मक उपस्थितीबद्दल आणि विद्यार्थ्यांच्या उत्साही सहभागाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. उपस्थितांनी निरोप घेताना त्यांच्यासोबत अभिमानाची भावना आणि अहिल्यादेवी होळकरांच्या चिरस्थायी वारशाची सखोल जाणीव घेऊन गेले. याप्रसंगी संस्थेचे सचिव डॉक्टर आर डी बेंदगुडे, अध्यक्ष ॲडव्होकेट विजयराव हिरवे, उपाध्यक्ष बाबा एडगे, प्राचार्य डॉक्टर रुपाली बेंदगुडे व डॉक्टर प्राध्यापक प्रशांत मिसाळ, डॉक्टर सचिन सकट, प्राध्यापक शिवराज ढगे, इतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक प्रियंका खडसरे, प्राध्यापक रुपाली राऊत यांनी समन्वयक म्हणून काम पाहिले. Bureau report, Jansatta Marathi news, Madha.